हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठरा डिसेंबर, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. डिसेंबर हा महिना शेवटचा महिना आहे आणि त्यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी ही खूप खास मानली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्यामुळे व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ हे प्राप्त होते. तर या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही गुरुवारी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर अशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थी ही अठरा डिसेंबरला केली जाणार आहे. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केली तर आपले सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा असं म्हटलं जातं. त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहे तर ते वर्षातलं शेवटचं व्रत असणार आहे. तर हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे श्री गणेशाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तांदळाचा अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय केल्यामुळे सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. वर्षभर धनधान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. येणारं वर्ष हे तुमच्यासाठी खूप चांगलं जाईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या बुधवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती अपूर्ण असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येक जण भरपूर कष्ट, मेहनत करत असतो.
पण प्रत्येकालाच यश हे मिळतंच असं नाही आणि मनोकामना पूर्ण होतातच असं नाहीये. तर बऱ्याच वेळेला आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करतो आणि आपल्या शंभर टक्के त्या गोष्ट पूर्ण होण्यासाठी सुद्धा आपण देत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ग्रह कमकुवत असतात तेव्हा आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागत असतं. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि इच्छापूर्ती देवता मानले जातात. आणि जर आपण या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या कितीही जुन्या इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तर तुमचं एखादं महत्त्वाचं काम हे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, त्याचप्रमाणे घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल आणि आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, सतत दुःख संकट अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्या बुधवारच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, विघ्न नष्ट होऊन येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तुमच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन नवीन वर्षामध्ये तुमची भरभराट होईल. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरात करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक अवश्य करायचा आहे. त्यानंतर बाप्पांना हळद, कुंकू, चंदन तुम्हाला लावायचं आहे. धूपदीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि फुलं अर्पण करायचे आहे. जास्वंदाचं फुलं असेल तर अवश्य अर्पण करा. दुर्वा अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशी तुम्हाला विधिवत बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही सर्वप्रथम बाप्पांना प्रसन्न करता आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा त्या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ हे मिळत असतं. आता हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल किंवा हा उपाय तुम्ही घरी केला तरी सुद्धा चालेल. पण जर शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच करा. मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप असतात आणि तिथे येणारा प्रत्येक माणूस हा चांगल्या हेतूने येत असतो, तर त्या व्यक्तीच्या मनात वाईट कधीच येत नाही आणि म्हणूनच तिथे जर तुम्ही हा उपाय केला तर या उपायाचं तुम्हाला त्वरित फळ हे प्राप्त होईल. पण जर शक्य नसेल मंदिरामध्ये जाऊन करणं तर तुम्ही हा उपाय घरच्या घरी केला तरीही चालेल. फक्त सर्वप्रथम देवघरातली पूजा तुम्हाला करायची आहे आणि प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत. एक म्हणजे जास्वंदाचं फूल आणि दुसरा म्हणजे अक्षदा. तर अकरा अखंड अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अकरा अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं हळदी आणि कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे. अगदी एक ते दोन थेंब पाणी टाकायचं आहे. पांढरे तांदूळ जे असणार आहेत तर त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकून तुम्हाला या अक्षदा तयार करायच्या आहेत.
यानंतर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर जास्वंदाचं फूल हे बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर अकरा खंड तांदूळ जे असणार आहेत तर त्यातला एक तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि यानंतर एक मंत्र तुम्हाला मी सांगते, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तो तांदूळ आणि ते फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे, त्या फुलावरती अर्पण करायचं आहे. तर मंत्र असा आहे, इदमा अक्षदम ओम गणगणपते नमा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर एक अक्षदा त्या फुलावरती तुम्हाला अर्पण करायची आहे, पुन्हा दुसरी अक्षदा हातात घ्यायची आहे, पुन्हा मंत्र म्हणायचा आहे आणि पुन्हा सांगितलेला मंत्र ओम गणगणपते नमा असं म्हणायचं आहे आणि दुसरी अक्षदा त्या फुलावरती अर्पण करायची आहे. तर असं तुम्हाला अकरा वेळेला हा मंत्र म्हणून अकरा अक्षदा त्या फुलावरती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल अकरा तांदूळ एकाच वेळी हातात घेतले आणि अकरा वेळेला एकदाच हा मंत्र म्हटला तर चालेल का? तर नाही, प्रत्येक अक्षदाला आपल्याला मान द्यायचा आहे. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करणं किंवा लग्न समारंभ असो किंवा इतर कुठलाही धार्मिक विधी असो, तर या सगळ्यांच्या पूजेसाठी साहित्यामध्ये तांदूळ हा अवश्य वापरला जातो. तांदूळ हे सर्वात पवित्र धान्य मानलं जातं आणि तांदळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. प्रत्येक तांदळाच्या दाण्याला त्याचा मान दिला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला एकच तांदूळ हातामध्ये घेऊन ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. ज्या काही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी, जे काही संकट असेल तर ते दूर होण्यासाठी, येणारं वर्ष हे चांगलं जावं यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा तांदूळ दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ उचलून एखाद्या पेपरमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्हीही नेहमी ठेवलं तरीही चालेल. त्यामुळे पैसा हा नेहमी टिकून राहील, आर्थिक अडचणी तुम्हाला येणार नाहीत. तर असा हा एक छोटासा उपाय उद्या बुधवारी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अवश्य करायचा आहे. उपाय केल्यानंतर स्वतःच तुम्हाला अनुभव येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.